सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
या सरपंचांचा नादच खुळा, या कामाचं होतंय सर्वत्र कौतुक. टंचाई निवारणार्थ सरपंच पदाचे मानधन sawantpurचे सरपंच प्रल्हाद जाधव यांचा निर्णय. सुनील सावंत मित्र परिवारातर्फे सत्कार. शासनाकडून मिळणारे सरपंच पदाचे मानधन सरपंच प्रल्हाद जाधव यांनी पाणी टंचाई विकास कामासाठी दिले. त्यामुळे sawantpur तालुका पलूस गावात तीव्र उन्हाळा असताना देखील पाणी टंचाईला सामोरे जावे लागले नाही. जाधव यांच्या उपक्रमाबद्दल तालुक्यातून कौतुक होत आहे. दरवर्षी उन्हाळ्यात sawantpurला टंचाई मोठ्या प्रमाणात भासते. त्यांनी गावातील बाजीराव जाधव यांना त्यांच्या विहिरीचे पाणी गावाला देण्यास विनंती केली. गावाच्या हितासाठी बाजीराव जाधव यांनी होकार दिला, परंतु पाणी पुरवठा करण्यासाठी जास्त क्षमता असणारी विद्युत मोटर विहिरीवर बसवणे गरजेचे होते. त्याकरिता तीस हजार रुपये खर्च अपेक्षित होता. लोकांच्या हितासाठी सरपंच जाधव यांनी वर्षभराचे मानधन विकास कामासाठी दिले. यानिमित्त सुनील सावंत मित्र परिवाराच्या वतीने जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या हस्ते सरपंच जाधव यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सुनील सावंत, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी अध्यक्ष, संचालक उपस्थित होते.
नमस्कार, मी sawantpur अ, गावचा लोकनियुक्त सरपंच बोलतोय. या वर्षी भीषण अ, दुष्काळ असल्यामुळे गावाला पुरेसं पाणी मिळत नव्हतं. कुंडल प्रादेशिकचे पाणी पुरवठासुद्धा सुरळीत नसल्यामुळे आणि दुष्काळ भीषण असल्यामुळे बोरचेही गावातल्या पाणी कमी झालेलं होतं आणि गावाला पुरेसं पाणी मिळत नसल्यामुळे बाजीराव जाधव यांना पाण्यासाठी विचारणा केली असता त्यांच्या विहिरीला भरपूर पाणी आहे, कॅनलच्या बाजूला विहीर असल्यामुळं, तर त्यांनी गावाला पाणी देण्यासाठी होकार दिला व मला जे सरपंच पदाचे शासनाकडून जे मानधन मिळते त्या अ, मानधन मला एक वर्षाचं खात्यावरती जमा झालं होतं. तर गावासाठी काहीतरी करण्याची माझी इच्छा होती. तर ते माझ्या डोक्यात आलं की बाबा हे मानधन आपण गावाला आज पाणी कमी पडते, तर ते motor two phase motor pump बसवून शिना आपण गावाला कमीत कमी खर्चात जर मुबलक पाणी द्यावं या हेतूने हे मी अ, सगळं काय केलेलं आहे गावासाठी. आणि आज आता गावात भरपूर पाणी उपलब्ध झालेलं आहे आणि गावातली लोकही त्यामुळे समाधानी आहेत.
हं? अ, आमचे अ, मोठे बंधू बाजीराव अण्णा यांनी जे आम्ही विचारणा केल्यानंतर मोठ्या मनाने जे त्यांनी पाणी दिलं त्याबद्दल मी गावाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो.
मी विकास बाजी जाधव, सदस्य ग्रामपंचायत sawantpur व माजी उपसरपंच sawantpur. पाण्याची टंचाई असल्यामुळं अ, आम्ही बाजांनासनी पाण्याची मागणी केली. त्यांनी सरपंचासनी होकार दिला व गावासाठी अतिशय मोठं योगदान अण्णांनी केलेलं आहे. त्यासाठी मी ग्रामपंचायती वतीनं अण्णांचं व सरपंचांनी दिलेल्या ह्या पंप व सगळ्या सेटअपबद्दल मी या दोघांचं ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो.
बाजीराव शिवाजी जाधव, ग्रामपंचायत sawantpurनं मागणी केल्यामुळे मी आमच्या विहिरीचं प्राणी पाणी फ्रीमध्ये दिले. गावाला अत्यंत अडचणीच्या काळात.